रहमतपूर शहराचं पालकत्व घेऊ पाहणारी राजकीय लोक कोविड काळात गावात कुठेही दिसली नाहीत आम्ही राजकीय पक्ष व गटतट न पाहता जनतेची प्रामाणिकपणे सेवा केली आहे तेव्हा विरोधक न पाहता त्यांना रेमडेसिवीर उपलब्ध करून दिले गत निवडणुकीतील जाहीरनाम्याबाहेर जाऊन सातारा जिल्ह्यातील वैद्यकीय महाविद्यालयाचे उपकेंद्र रहमतपूर येथे मंजूर केले राज्यात व देशात नाविन्यपूर्ण असलेले रहमतपूरमध्ये उपलब्ध कसे करता येईल यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचे राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले आज या ठिकाणी रहमतपूर नगरच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं जाहीरनामा प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व सहकारी पत्रकार बंधू तसेच जिल्हा राष्ट्रवादीचे व नेते सन्मान्य सुनील माने भैयासाहेब शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष वासुदेव मालिक काका सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अविनाश माने तात्या माजी नगराध्यक्ष दीप्रभा भोसले माजी उपनगराध्यक्ष भीमबाबा कदम त्याचबरोबर उपस्थित असलेल्या रहमतपूर नगरीच्या लोकनुर्त नगराध्यक्षपदासाठी उपस्थित असलेले कोळीराव नंदिनी सुनील माने व उपस्थित सर्व उमेदवार आणि रहमतपूरमधील उपस्थित असलेले सर्व बंधू खरं तर आपल्या नगरीला एक ऐतिहासिक वारसा आहे कैदा असेल शैक्षणिक असेल आणि त्या बाबतीत झालं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे रेहमतपूर नगरपालिकेच्या वतीनं गेले सन्माननीय सुमाने भायासाहेबांच्या नेतृत्वाखाली वीस ते पंचवीस वर्ष सातत्याने विकासाची आपण पाहिलंच आहे की रहमतपूर नगरीला राज्य शासनाचा स्वच्छ भारत अभियानचा पुरस्कार मिळाला त्याचबरोबर केंद्र शासनाचे दोन पुरस्कार मिळाले तसेच एक आपल्या देशावर कोविडचं संकट कोसळलं होतं त्या दरम्यान देखील वासुकाका असतील सन्मान्य सुनील माने असतील आणि रहिमतपूर <coughs> नदीत सर्व पत्रकार असतील किंवा उपस्थित सर्व सहकारी मित्र असतील यांनी देखील कोविडच्या काळामध्ये अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आधार देण्याचं काम रहिमतपूर नगरीला केलेलं आहे त्याचबरोबर गोरगरीब कुटुंबासाठी देखील आपल्या वसंतदादा पाटील विद्यालय असेल आदर्श विद्यालय असेल अशा ठिकाणी गोरगरीब लोकांची राहण्याची किंवा जेवणाची सोय देखील केली आहे की माणूस की जपण्याचं काम आप हे आपल्यावर प्रहमतपूरला वसान वारसा असल्यामुळंच हे संस्कार सर्वांच्यावर आहेत त्याचमुळं भैयांच्या माध्यमातून आता आपण प्रकाशन सोळा वचनपूर्ती नामा असेल आणि आपण जे जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहे त्यानिमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्या संयुक्त विद्यमान या ठिकाणी आपण प्रकाशित करतोय दोन हजार एक पासून प्रत्येक इलेक्शन मध्ये आपण त्या ठिकाणी पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या सर्व सहकार्यांच भविष्यामध्ये आपण काय करायचं आहे जे जे मागच्या जाहीरनाम्यामध्ये किंवा वचननाम्यामध्ये आपण काम दिली होती ती काही काम शंभर टक्के पूर्ण होऊ शकली नसते किंवा पण त्याच्यापेक्षा वेगळीही कामं घेतली ते आपण मागच्या जाहीरनाम्यामध्ये आपण त्या ठिकाणी आउटरचा एरिया जो रेहमतपूरचा मूळ गावठाण सोडून जवळपास दीड ते दोन हजार प्रॉपर्टी मूळ गावठाण सोडून आहेत त्या सिटीसोड मध्ये कशा येतील त्याच्या जो घरपट्टीचा त्या ठिकाणी दंड होता तो कसा कमी करता येईल ह्या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न केला मागच्या जाहीरनाम्यामध्ये असं काही आपण आश्वासन दिलं नव्हतं परंतु आपण सर्वांना माहित असलं पाहिजे सातारा जिल्ह्यामध्ये सातारा वंडी बी बी एमबीबीएस कॉलेज सुरू होत आहे त्या कॉलेजचं उपकेंद्र रहमतपूरमध्ये आपण मंजूर केलं जे संकलनाम्याच्या किंवा वचनकृतीच्या किंवा जाहीरनाम्याच्या बाहेर जाऊन त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये काम करत असताना काही चांगलं आपल्या गावाला मिळू शकतं ते सातत्यानं आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे शेवटी आमच्या सगळ्यांचं उद्दिष्ट आहे आम्ही रहमतपूरचं रहमतपूर आमचं त्या ठिकाणी पाच वर्षापूर्वी आपण बघितलं महाविकास सा आघाडीचं सरकार सत्तेवरचं त्यातले तीन वर्ष कोविडच्या काळामध्ये प्रचंड अडचणीची गेली त्यानंतर चार वर्ष प्रशासक होता परंतु जे राजकीय गावाचं पालकत्व घ्यायला बघतात ती माणसं कुठेही मला रस्ता दिसली नाही ना कोविड झाला होता त्यांचे कुटुंब त्या ठिकाणी उड्या पडली होती माणूस जगण्यासाठी संघर्ष करत होता त्या संघर्षामध्ये माणसाला सहानुभूतीचा आधार असतो वैद्यकीय आधार असतो आर्थिक मदत असते किंवा त्या ठिकाणी त्या परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये वैद्यकीय सेवेचा फार मोठा तुटवडा होता रुग्णांना त्या ठिकाणी खाट मिळत नव्हत्या तर तो, तो आम्ही सर्वजण सातत्यानं रस्त्यावर उभं हो। राहून त्या ठिकाणी गावातला कुठला पेशंट आहे त्या पेशंटला कशी सुविधा होईल त्या ठिकाणी मी आदरणीय पवारसाहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रेमडेसिवीरची जवळपास दोन लाखाची इंजेक्शन आली होती आणि ते चौकातल्या दुकान सोडली होती जो माणूस रेमडीश मागेल त्याला देण्याची भूमिका होते आम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून निर्णय घेतला जिल्हा बँकेच्या माध्यमातून ऑक्सिजन मशीन द्यायचे ठरल्या पंधरा मशीन आपण रहमतपूरमध्ये त्या ठिकाणी ऑक्सिजनच्या उपलब्ध करून ठेवल्या होत्या ज्या माणसांना ऑक्सिजन लागेल त्या माणसांना त्या ठिकाणी ऑक्सिजनच्या मशीनची व्यवस्था केली होती मला एक गोष्ट सांगतो मी एका गावामध्ये कोंडले तोडी म्हणून गाव आहे त्या गावामध्ये एक आजी होत्या उदाहरण म्हणून सांगतोय मी त्या आजींचं वय होत ब्याऐंशी वर्ष आणि त्यांचा जो स्कोर होता तो स्कोर होता बावीस मी सगळ्या वैद्यकीय डॉक्टरना फोन केले की, के की आजींचं वय बा ब्याऐंशी आहे आणि बावीस स्कोर आहे डॉक्टर म्हणजे आता आजी काही फार महत्त्वाच्या नाहीत पण तरुण पिढीतला एखादा डॉक्टर मुलगा आला तर त्याला बेड आवश्यकता आहे पण मी तुम्हाला त्या ठिकाणी आश्वासित त्या ठिकाणी आश्वासित नाही केलं कळत परंतु त्या आजींच्या घरी दोन ऑक्सिजन मशीन ठेवल्या त्या आम्ही आणि एक साध जनरेटर ठेवला आता लाईट गेली तर त्या ठिकाणी युवराज पवारांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रोज फोन करून औषध देत होतो बावीस कोटची दीड ब्याऐंशी वर्षाची आपण त्या ठिकाणी बरी केलेली आहे आपला इतिहास आहे उदाहरण आहे त्या ठिकाणी पडत्या काळामध्ये अडचणीच्या काळामध्ये माणसाच्या मातीपान मागव राहायची राजकारणामध्ये आमच्या सर्व सहकार्यांच्या आमची एक पद्धत आहे करतो आम्ही परंतु दहा टक्के वीस टक्के राजकारण करतो आणि नव्वद टक्के समाजकारण करतो जे आता काही विरोध करतात त्यांच्याही घरातल्या माणसांना कोविड ते झाला होता त्यावेळी त्यांनी मला फोन केला त्या मला इंजेक्शन पाहिजे त्या त्या वेळा कुठलाही विरोध न बघता त्या माणसांना माणुसकीच्या भूमिकेतून त्या ठिकाणी मदत करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे आज आपण या ठिकाणी वचननामा देतोय वचननाम्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काय चांगलं करता येईल राज्यात दे जे राज्यात काय नाविन्य असेल असेल देशात नाविन्यपूर्ण असेल ते माझ्या रहमतपूरला कसं उपलब्ध करता येईल त्या ठिकाणी ज्या जाहीरनाम्यामध्ये सगळ्या गोष्टीचा आपण वाह केलाय त्या ठिकाणी तरुणांसाठी आपण वेगवेगळ्या काही प्रयत्न करता येत का प्रयत्न करतोय महिलांसाठी प्रयत्न करतोय गावाच्या सुशोभीकरणासाठी प्रयत्न करतोय गावातल्या शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय त्या ठिकाणी जे तरुण आहेत त्यांना वेगळ्या त्या ठिकाणी अकॅडमीच्या माध्यमातून रेल्वे भरते असेल पोलीस भरते असेल निवीची भरते असेल एअरफोर्स भरती असेल सगळ्या भरतीमध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी किंवा हिंद वाचनाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी संयुक्तिक काय करता येतं येते का, का त्यावेळी प्रयत्न करणार आहे त्याचबरोबर जे शासनाच्या योजना यो आहेत लाडकी बहीण योजना असेल श्रावण बाळ योजना असेल संजय गांधी योजना असेल पी एम पी एम किसान योजना असेल त्या सगळ्या योजनेच एक त्या ठिकाणी रहमतपूर मध्ये एक खिडकी योजना सुरू करतोय त्या खिडकीच्या माध्यमातून त्या माणसाच त्या ठिकाणी पाठपुरावा करण्याची भूमिका असेल त्या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न करतोय नक्की त्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून रहमतपूरचा चेहरा मोहरा बदलण्याचा आमचा सर्वांचा संकल्प आहे या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो पुढे यायला मला विषय झाला त्याबद्दल त्या दिलगिरी व्यक्त करतो आज विशेष म्हणजे मगाशी सकाळी साडेआठ वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित अजितदादा पवारांच्या उद्या दुपारी तीन वाजता रहमतपूर मध्ये दारासमोर इथं आपण स्टेज टाकतोय तीन वाजता जाहीर सभा आहे त्या सभेमध्ये आपण दादांना मध्ये घडल्यानंतर दादा विचारलं की तुम्ही प्रक्ष प्रवेश करताय तुम्हाला काय पाहिजे दादा मला काय नको या राज्यामध्ये दुसरी बारामती रहमत पूर्ण करण्याचं आप अभिवाचन द्यावं हीच करता येईल ही। ते उद्या तुम्ही पूर्ण स्वतः म्हणजे आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्या प्रभागामधून त्या ठिकाणी महिला असतील तरुण असतील युवक असतील युवती असतील बंधू भगिनी असतील सगळ्यांना मोठ्या स्वरूपामध्ये उद्या तीन वाजता त्या ठिकाणी जातात एकाच महिन्यामध्ये दादांच्या दोन सभा होतात दादांचा सकाळी फोन आला की मी रहमतपूरला माझी माझे तीन ची सभेचे वेळ दिलेले आहे त्या ठिकाणी आपण सर्वांनी दादांचं स्वागत भव्य स्वरूपात करावं त्या ठिकाणी आपला ताकद त्या ठिकाणी दादांना दाखवावी निश्चित आपण सर्वजण त्या ठिकाणी याल अशी अपेक्षा करतो धन्यवाद